हायकोर्टाच्या मनाईनंतरही मनोज जरांगे मुंबईकडे रवाना. सकाळी दहा वाजता जरांगे अंतरवाली होऊन मुंबईकडे प्रस्थान करणार. राज्य सरकारच्या भूमिकेकडे लक्ष. अंतरवाली सराटीत मराठा समाज जमायला सुरुवात. ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज जरांगे यांच्या नेतृत्वात मुंबईकडे निघणार. मनोज जरांगे यांच्या व्यासपीठावर गणपती बाप्पाची मूर्ती, बाप्पाच्या मूर्तीची पूजा करून जरांगे मुंबईसाठी निघणार. बडीगोद्री फाट्यावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात. मनोज जरांगे यांच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी बंदोबस्त. मराठा आरक्षणासंबंधीच्या शिंदे समितीला सरकारकडून सहा महिन्यांची मुदतवाढ. मराठा आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक, राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री फडणवीसांच्या आईबद्दल जरांगेंनी अपशब्द वापरल्याचा आरोप, तर मराठवाड्याची बोलण्याची तशी शैली आहे, मंत्री शंभूराज देसाई यांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावच्या दौऱ्यावर. शिंदे मूळगावी गणपतीची प्रतिष्ठापना करणार. जरांगे मुंबईच्या दिशेने येत असताना शिंदे दरेगावच्या दौऱ्यावर जात असल्यानं चर्चांना उधाण. उद्धव ठाकरे आज राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाणार. ठाकरे सहकुटुंब राज ठाकरेंच्या बाप्पाचं घेणार दर्शन. संघ स्वावलंबी, कुणासमोर हात पसरत नाही. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित व्याख्यानमालेत सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. राज्यासह देशभरात गणेशोत्सवाचा उत्साह. घरोघरी लाडक्या बाप्पाचं जल्लोषात आगमन. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी.